शरद क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाचा राम कदम पुरस्कार ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की यांना राज्याचे जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांच्या हस्ते नुकताच गणेश कला क्रीडा रंगमंच येथे देण्यात आला. शरद क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या राम कदम पुरस्काराचं हे आठवं वर्ष आहे. या सोहळ्यास ज्येष्ठ उद्योगपती डी एस कुलकर्णी, खासदार सुप्रिया सुळे आदी मान्यवर सहभागी झाले होते. स्मृतिचिन्ह एकावन्न हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. लोकसंगीत जनमानसात रुजविण्याचे काम राम कदम यांनी मोजक्या वाद्यांच्या सहाय्याने केलं होतं. हा संगीतामधील गोडवाच हरविला आहे. संगीतात स्वरमाधुर्य हवेच, पण सध्या रसिकांची रुची बदलली आहे, अशी भावना ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की यांनी यावेळी व्यक्त केली.
करायला. तिथे म्हणतात अशोकची टू मच मेलोडी, म्हणजे त्यांना त्रास होतो त्या मेलोडीचा. ही नवीन जमात तयार झाली आता. तर म्हटलं मग काय झालं, बरं आहे ना, जास्ती मेलोडी आहे तर टू मच मेलोडी. तर नाही ना म्हणाले, समझो अमिताभ अगर गाएगा तो कैसा गाएगा, वैसा म्युझिक चाहिए. म्हटलं माझ्याकडे कशाला आला मग. तर अशी म्हणजे माहिती नाही काय लोकांची रुची बदलली आहे का काय, पण जे जुनं होतं ते सोनं होतं असं म्हटलं पाहिजे.
राम कदम यांच्यासारखे संगीत देण्याचा प्रयत्न केला, पण लोकसंगीत जनमानसात पोहोचविण्याचे आणि लोकप्रिय काम रामभाऊंनी केले म्हणून ते मोठे आहेत. पत्की म्हणाले, मी भावगीतांचा संगीतकार म्हणून प्रसिद्ध होतो, पण एकोणीसशे ऐंशी मध्ये दोन चित्रपटात लावण्या करायच्या होत्या, त्यासाठी राम कदम यांनी मार्गदर्शनही केले. त्यांच्यामुळेच मी बहुआयामी होऊ शकलो. तर संगीताचे धडे पंडित अभिषेकी यांच्या मार्गदर्शनात गिरवले आणि पूर्वीच्या गाण्यामध्ये मेलडी असावीच असा अट्टहास होता, पण आजची पिढी यापासून जाणून बुजून दूर जात असल्याचंही ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की यांनी यावेळी सांगितलं.
हा गोडवा गेलेलाच आहे म्हणजे हल्लीच्या म्युझिकमधून असं मला वाटतं. पण ते त्यांनी जपलं म्हणजे रामभाऊनी, आणि इतकं गोडगोड गाणी दिली आहेत सगळ्यांना. एकतर गाणं म्हटलं की मेलोडी पाहिजे त्याच्यात, हा माझा अट्टाहास असतो.
एकविसाव्या शतकातील पिढी ही पॉप, रॉक आणि जॅझ यांच्या आहारी गेली आहे. जुनी गाणी त्यावेळच्या चित्रपटातून समोर येणारी त्यावेळची संस्कृती या पिढीला समजावी यासाठी विशेष प्रयत्न आवश्यक असल्याचं मत राज्याचे जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांनी व्यक्त केलं.
अशा वेळेला राम कदम यांनी दिलेलं जे काही संगीत होतं ज्या कालावधीमधलं संगीत ताई आज आपण या ठिकाणी आवर्जून बोलून दाखवलं की एकविसाव्या शतकामध्ये जन्माला आलेली पिढी आज या संबंध विदेशी असलेल्या संगीताच्या चालावरती ज्यावेळेला धुंद होते त्यावेळेला आमच्या चित्रपटसृष्टीचा किंवा त्यावेळेचा असलेला कलागुणांचा, त्यावेळेचा असलेला संगीताचा एक आगळा वेगळा एक असा प्रभाव जनमानसावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती केला.
चित्रपटांनीच महाराष्ट्राची संस्कृती कानाकोपऱ्यात पोहोचविली. त्या काळात ज्या तमाशा प्रधान चित्रपटांनी आणि गाण्यांनी नागरिकांवर विशेष प्रभाव पाडला. इंटरनेट आणि ट्विटरच्या काळातील नवीन पिढीला जुने संगीत कळाले पाहिजे अशी भावनाही तटकरे यांनी यावेळी व्यक्त केली. नव्या पिढीला बालगंधर्व पंडित अभिषेकी कोण माहीत नाही, तर त्यांच्यापर्यंत जुन्या कलावंतांना पोहोचविण्यासाठी त्यांचे डॉक्युमेंटेशन आवश्यक असल्याचं मत खासदार सुप्रिया सुळे यांनी या प्रसंगी व्यक्त केलं.
आणि ती गाणी, तो संपूर्ण काळ मला वाटतं नवीन पिढीपासून आज कुठेतरी दुरावला आहे. आणि हे पुरस्कार आणि ह्याच्यातून होणाऱ्या ह्या दिग्गजांचा सत्कार, त्यातून मला वाटतं आपले जुनी ही जी गाणी आहेत ह्याला कुठेतरी एक आठवण म्हणून एक मानाचं स्थान मिळतंय. नम्र विनंती करीन की हे चांगले कार्यक्रम तुम्ही करताय, मोठ्या लोकांना पुरस्कार देताय, पण त्याबरोबर प्रत्येक वेळेस एखादी फिल्म किंवा ह्या मोठ्या कलाकारांचं जर डॉक्युमेंटेशन तुम्ही करून ठेवलं तर त्याचा उपयोग नक्कीच पुढच्या पिढीला होईल.
या सोहळ्यास रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.